नमस्कार, आपण तंत्रज्ञान या विषयावरील PYQ बघत आहोत. सोर्स म्हणून मी आदरणीय डॉक्टर सचिन भस्के सरांचं पुस्तक वापरत आहेत, जे राज्यसेवा मुख्य, संयुक्त मुख्य गट ब आणि क साठी हा सिलेबस आहे किंवा हे पुस्तक आहे, ज्याच्यावर म्हणजे आतापर्यंत ज्या राज्यसेवेला PYQ येऊन गेलेले आहेत ते या पुस्तकातून आपण कव्हर करून घेत आहोत. आत्तापर्यंत 30 PYQ झाले आहेत आपले बघून. आता आपण पुढचे 10 PYQ बघूया आणि वेळ भेटला तर अजून पुढचेही बघून घेऊ. एकूण 52 PYQ याच्यात दिलेले आहेत. ठीक आहे. बस, आजचा पहिला प्रश्न आहे, GISमध्ये कोणत्या उपप्रणालींचा समावेश होतो? GIS consist of which following subsystems? राज्यसेवा मुख्य परीक्षा 2018. बघा, तर याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. तर आपण तीनही गोष्टी वाचून घेऊ. अशी प्रणाली की ज्यामध्ये माहिती गोळा करणे व त्याचे विशिष्ट उद्देशासाठी पृथक्करण करणे शक्य होते. An input system that allows for collection of data to be used and analyzed for some purpose. हे होतं पहिलं स्टेटमेंट. त्याच्यानंतर दुसरं बघा, अशी प्रणाली की ज्यामध्ये संगणकाचे हार्डवेअर व संगणकाची आज्ञावली माहिती साठवून त्याचे व्यवस्थापन व पृथक्करण करता येते, तसेच सदर माहिती संगणकाच्या मॉनिटरवर दाखवता येते. Computer hardware and software systems that store the data and allow for data management and analysis and can be used to display data manipulations on computer monitor. ठीक आहे. आणि तिसरं जे आहे स्टेटमेंट, अशी माहिती उत्पादन प्रणाली की जी हार्ड कॉपी व इतर गोष्टी तयार करू शकते. An output system that generates hard copy, images and other types of outputs. ठीक आहे. तर आपण आता पुढे बघूया. पुढचा प्रश्न आहे, खालील उपग्रहांचे कालक्रमानुसार असलेले अचूक उत्तर शोधा. Select the chronological order of following satellites. ठीक आहे. आता हा प्रश्न तर आपण सॉल्व्ह करून घेऊ, पण माझं म्हणणं काय आहे की आता हा प्रश्न बघा 2018ला विचारलेला आहे. ठीक आहे. आणि 2018चा प्रश्न आहे आणि बघा कोणत्या कोणत्या वर्षीचे सॅटेलाईट क्रोनॉलॉजिकली विचारले आहेत, 1994, 95, 2008, 2010. ठीक आहे. तुम्हाला काय बघावं लागेल, आत्तापर्यंतचे सगळे, आणि ते पण एक सिस्टमॅटिक पद्धतीने लक्षात ठेवा. आणि आत्ता रिसेंटमध्ये पण काही जे असतील त्याच्यावर पण प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला आत्ताचे पण बघावे लागतील. ठीक आहे. तर मग अशा पद्धतीने हा विचारलेला आहे. मी तुम्हाला दाखवते याच पुस्तकामध्ये, 1-2 मिनिट फक्त बघा.
48 नंबरच्या पेजवर त्यांनी जेवढे कार्टोसॅट होऊन गेलेले आहेत, ठीक, हे बघा, किंवा अर्थ ऑब्झर्वेशन सॅटेलाईट 2011 ते 23पर्यंत याचा चार्ट त्याच्यात दिलेला आहे. ठीक आहे. आणि दुसरं हे बघा, इथे सुदूर संवेदन संबंधित उपग्रह याच्यातही त्यांनी सगळी सरांनी व्यवस्थित त्याच्यात दिलेलं आहे. ज्याच्यातूनच मी तुम्हाला जे वर्ष सांगितले आहेत ना ते ह्याच पुस्तकातून बघून मग मी टॅली करून तुम्हाला सांगितले आहेत. फक्त मला एक सापडलं नाही, मे बी असेल पुस्तकात पण मलाच सापडलं नसेल, जे मी गुगल सर्च केलं तुम्हाला दाखवते. तर याच्यात उत्तर बघा दिलेलं आहे, 3 नंबरचं ऑप्शन हे उत्तर आहे. आणि IRS P2 1994चा आहे, IRS 1C हा 1995चा आहे, IMS 1 हा 2008चा आहे आणि कार्टोसॅट 2B हा 2010चा आहे. तर कार्टोसॅट 2B, Cartosat 2B नाही, IMS 1 बघा इथे मी गुगल सर्च केलं, IMS 1 also known as the Indian microsatellite 1 or TWSAT, third world satellite, is a micro satellite developed by ISRO for Earth observation, launched in April 2008. ठीक आहे. तर मग या अशा पद्धतीने ही माहिती आपल्याला इथे मिळाली. आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न आहे, उष्ण व गैर उष्ण तरंगलांबी वेगवेगळ्या करण्यासाठी कशाचा उपयोग होतो? Which is used to separate thermal and non thermal wavelength. तर कशाचा उपयोग होतो? तर डायक्रोइक ग्रेटिंग्स, द्विवर्णी जालक, डायक्रोइक ग्रेटिंगचा वापर होतो. पाठ करा. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता डेटा रास्टर डेटा स्वरूपात नाही विचारले त्यांनी, नाही. Which of the following data is not raster data format? तर त्याचं उत्तर आहे SHP. हां, हा रास्टर डेटा नाही आहे, हे रास्टर डेटा स्वरूपात नाही आहे. मग असणारे लक्षात ठेवा BMP, GIF आणि TIFF. ठीक आहे. पुढे बघा, विद्युत चुंबकीय वर्णक्रमाचे दृश्यमान तरंगलांबी क्षेत्र खालीलपैकी कोणते आहे? Which is the visible wavelength region of electromagnetic spectrum? त्याचं उत्तर आहे 0.4 मायक्रोमीटर ते 0.7 मायक्रोमीटर. हां, आता हा प्रश्न तिसऱ्यांदा रिपीट होतोय वेगळ्या फॉर्मॅटमध्ये. मी यापूर्वी पण तुम्हाला दाखवलं आहे आणि ह्याच व्हिडिओमध्ये पुढे पण एकदा रिपीट होईल, मी तुम्हाला दाखवते ह्या किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे मला सांगायचं काय, व्हिजिबलचं जे क्षेत्र आहे व्हिजिबल, ते आपल्याला माहितीच पाहिजे किती, 0.4 ते 0.7 मायक्रोमीटर. आता 27वा प्रश्न बघा, इथे एक हा प्रश्न विचारला गेला होता. ठीक आहे. आणि नंतर 3 नंबरचा प्रश्न बघा.
हे बघा, दिसलं? तर मग हे अशा पद्धतीने हा प्रश्न किती वेळा वेगळ्या स्वरूपात रिपीट झाला आहे ते बघा, फार महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. कार्टोसॅट 2 कोणत्या तारखेला लॉन्च करण्यात आले? On which date satellite Cartosat 2E have been launched? 23 जून 2017. ठीक आहे, आणि प्रश्न कधी विचारला गेला आहे बघा, राज्यसेवा मुख्य परीक्षा 2017ला प्रश्न विचारला, म्हणजे रिसेंट करंटच्या दृष्टीने विचारला आहे. तर मग याच्यातून तुम्ही काय घ्याल की तुम्हाला आत्ताचे काय कार्टोसॅट असतील, बाकी इतर सॅटेलाईट असतील जे लॉन्च झालेले आहेत, तर ते तुम्हाला नीट करावे लागतील, करंट व्यवस्थित करून जा. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न. पार्श्व खडकांवर होणारा विरंजक परिणाम व वनस्पती घनतेमध्ये होणाऱ्या बदलांमुळे उष्णजलीय संक्रमणाने रूपांतरित खडक हे अवकाशीय छायाचित्रात कोणत्या माध्यमातून बदललेले दिसतात? How hydrothermal alterations of rocks appear in aerial photographs due to bleaching effect on wall rock and differences in vegetation density. तर त्याचं उत्तर काय आहे? छायाचित्राची रंगछटा किंवा फोटोग्राफिक टोन. वाचते पुन्हा प्रश्न. पार्श्वखडकांवर होणारा विरंजक परिणाम व वनस्पती घनतेमध्ये होणाऱ्या बदलांमुळे उष्णजलीय संक्रमणाने रूपांतरित खडक हे अवकाशीय छायाचित्रात कोणत्या माध्यमातून बदललेले दिसतात? तर छायाचित्रांची रंगछटा, फोटोग्राफिक टोन. पुढचा प्रश्न बघा. डॅश डॅशच्या परिणामाने इलेक्ट्रोमॅग्नेटिक उत्सर्जनाचे विखरणे वातावरण कसे असते? Atmosphere scatters electromagnetic radiation by affecting. तर उत्तर आहे वरील सर्व. तर मग काय काय? उत्सर्जनाचा वेग, स्पीड ऑफ रॅडिएशन, त्याची वारंवारिता, it's frequency, त्याची तीव्रता, it's intensity. ठीक आहे, या सगळ्यांच्या परिणामाने इलेक्ट्रोमॅग्नेटिक उत्सर्जनाचे विखरणे वातावरण करत असते. ठीक आहे, पुढे बघा पुढचा प्रश्न. भौगोलिक माहिती यंत्रणेमध्ये लहान भाग डॅश डॅश प्रकारे दर्शविला जातो.
बघा, पुन्हा वाचते मी. भौगोलिक माहिती यंत्रणेमध्ये लहान भाग डॅश डॅश प्रकारे दाखविला जातो. In geographical information system GIS, land parcels are represented by. त्याचं उत्तर आहे बहुभुज किंवा पॉलिगॉन्स. भौगोलिक माहिती यंत्रणेमध्ये लहान भाग पॉलिगॉन्स किंवा बहुभुज प्रकारे दाखविला जातो. पुढे बघा, 40वा प्रश्न. दृश्यमान लहर तरंगलांबी अंदाजे इतकी असते. The visible wavelengths cover a range from approximately. बघा, आता चौथ्यांदा रिपीट झालेला आहे हां, त्यामुळे आता असा प्रश्न आला तर तुमचा चुकला नाही पाहिजे. 0.4 ते 0.7 मायक्रोमीटर. आधीच सांगितलं, आधी याच सिरीजमधले प्रश्न नंबर 3, 27 आणि 35ला या टाईपचे प्रश्न येऊन गेलेले आहेत. पुढे बघा, डॅश डॅश उपग्रह सध्या कार्यरत आहे. Dash dash satellite is in service. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2016चा आहे. तर रिसॅट 1, ठीक आहे, हा सध्या कार्यरत आहे. हां, तर मग रिसेंटच्या दृष्टीने तुम्ही बघून ठेवा आणि आधीचे पण काही असतील तर ते नीट लक्षात ठेवा. ठीक आहे, आता आपण पुढे बघूया. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश आभासी रंगीत पट्टे हिमवर्षाव, बर्फ आणि ढग यांना वेगळे करतात. Dash dash false colour band combinations are useful to differentiate between snow, ice and clouds. त्याचं उत्तर आहे निळा इन ब्रॅकेट लाल, दोन भिन्न लघुलहर अवरक्त पट्टे, हिरवा आणि निळा. Blue in bracket red, two different short wave infrared bands, green and blue. ठीक आहे, पाठ करून ठेवा. पुढचा प्रश्न बघा, GPSच्या माध्यमातून भूस्थिती मोजण्याच्या माध्यमास काय म्हणतात? The means by which GPS signals are used to determine ground position is oblique are called as. तर त्याचं उत्तर आहे फक्त ए. आता त्यांनी हे सगळं देऊन काय विचारलं आहे? वरीलपैकी कोणते किंवा कोणती विधाने बरोबर आहेत? Which of the statements given above is or are correct? तर फक्त ए हे बरोबर आहे. उपग्रह व्याप्ती, सॅटेलाइट रेंजिंग. GPSच्या माध्यमातून भूस्थिती मोजण्याच्या माध्यमास काय म्हणतात? तर उपग्रह व्याप्ती किंवा सॅटेलाइट रेंजिंग. ठीक आहे, आता आपण आता 44पासून ते 52पर्यंतचे जे प्रश्न आहेत ना, ते मोठे मोठे आहेत. हां, तर ते आता आपला शेवटचा एक व्हिडिओ येईल, त्याच्यात आपण ते 52पर्यंतचे प्रश्न कंप्लीट करून घेऊ. तर आता हार्डली जास्तीत जास्त 2 किंवा 3 लेक्चरमध्ये आपली ही सिरीज कंप्लीट होईल. ठीक आहे, तुम्हाला जर काही सांगायचं असेल की ह्या पुस्तकातलं अजून हे घ्या ते घ्या, तर तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये मेन्शन करू शकता, किंवा मग माझी झाली, माझ्या पद्धतीने माझं घेऊन झालं तर मग ही सिरीज आपली इथेच समाप्त होईल. धन्यवाद.